राणी मी राणीच आहे.
नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
मी दासी म्हणलं ना.
तर मित्रांनो, हे राणी आणि दासीमधून भांडणं करून राहिले. कोण राणी आहे भूमी, कोण दासी आहे सांग बरं.
तुम्हाला माहिती कोण राणी?
हा हा विषय तुमचा चालू होता, तुम्ही मला कशाला घेतलं मध्ये?
काय बघा कोणी मध्ये घेतलंच नाही.
काय म्हणते वहिनी, खरं आहे का नाही? आणि ही ऋतू वहिनी आमची मस्त पैकी पहिल्यासारख्या सारख्यांमध्ये आता पण परत मोबाईल मध्ये बसलेली आहे. टाळ्या वहिनी, हातावरचं नाव दाखवा तुमचं. काय नाव आहे?
विनू.
काय जिनू?
विनू.
नवऱ्याला नाव घेऊन बोलता का हो?
अहो विनू,
अहो विनू.
मी ही तर एंजल आहे.
हा मित्रांनो, आज आम्ही मस्त पैकी आहे खूप दिवसानंतरून, गेल्या सहा महिन्यानंतरून डायरेक्ट आता आम्ही जेवताना व्हिडिओ काढतोय. ही हा हा हा.
पण त्यात आम्ही तिघच जेवतो फक्त.
त्यात आम्ही फक्त एक दोन तीन आणि मी एक चार, आम्ही चौघच जण जेवतोय.
वहिनीला भूक नाही वाटत, वहिनी काय तर खाऊन आले बाहेर.
त्यात ऋतुवाहिनीला भूक नाही अजिबात. ऋतुवाहिनी अगोदरच मस्त पैकी पाणीपुरी बाहेरच एकदम गोड लागतं ऋतुवाहिनीला, हाय ना?
काय काय तीन भाज्या आहेत.
कोणाला नाही गोड लागत, सगळ्यांना गोड लागतं बाहेरच.
नाही नाही, मला असं नाही आहे, मी अजिबात नाही मित्रांनो, मला घरातलं जेवण खूप असं आवडतं.
डाळ, भाजी या भाऊजींना आमचं काय आवडतं बाहेरचं?
आणि फ्लावरची सुकी भाजी.
चिकन तंदुरी, पुलाव, नंतर
हा बस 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 डाळ बस, बटाट्याची भाजी
श्रावणामध्ये असे नाव घेते वहिनीला काहीतरी शोभलं पाहिजे.
कालही मला काय म्हणत होती वहिनी, श्रावण कधी संपणार असे बोलले होते.
बटाट्याची. वांग बटाटा.
नाही, श्रावण संपणार आहे आता वहिनी थोड्याच दिवसात. काय बोलायचं भूमी तुला? काय आहे, what is this problem?
डायरेक्ट डाळ केली बघ.
तर मित्रांनो बघा भूमिकाचा ड्रेस कसा आहे, ही माझी choice आहे.
What is the problem? नाही, त्यांना चमचा घ्यायचा, आता उठायचा कंटाळा आलाय.
मग तू उठ आता, this is problem का?
This is problem.
पण भूमी तुला सांगू का, तू खूप छान तर दिसतेच आहे, पण तू एक खूप लुगडे झाली आता अशी दिसती.
तू आज खूप छान दिसते.
खरं आहे का नाही मित्रांनो?
वा वा.
कमेंट करा.
लुकडी बिकडी काय नाहीये बरं का, ही फक्त सिम काय म्हणतात ना ते देऊ राहिले.
हा
भूमी नाराज झाले भाऊजींवर, त्याच्यामुळं भाऊजी म्हणतात आहे का भूमी लुकडी दिसते.
हा ते
उलट मला या ड्रेस मध्ये ते अजून जरा
लयच बार वाती झाले.
भूमे
जाऊ द्या, पण अशीच मस्त गुटगुटीत वहिनी भारी आहे.
हा खात्या पित्या खात्या पित्या घरची आहे बाबा, हे नाही खात्या पित्या घरची, ही इथं खाल्लं का तिकडे जाऊन जाते.
हे पण आता झाल्या जरा, हे पण बारीक होत्या.
<laughs> तर वहिनी आज काय बनवलं तुम्ही तुमच्या तोंडाने सांगा मस्त.
मी नव्हते स्वयंपाक बनवायला, मम्मीने बनवले डाळ भात, फ्लॉवरची भाजी आणि चपाती.
तर मित्रांनो आम्ही चौघ जण गेलो होतो
आम्ही जरा काम
आम्ही जरा बाहेर गेलो होतो, त्यामुळे मम्मींनी डाळ भात चपाती बनवली.
कामानिमित्त बाहेर. हा डाळ भात
चपाती मिनी थोडी बनवली, थोड्या मम्मींनी बनवल्या.
या जेवायला.
मिनी नाही, तिने बोलवून बनवली त्यांनी.
मीनी बनवली,
दोन्हीपैकी एक नाही. अहो मम्मीने मम्मीने
मिनी बिनी काय नाही,
मीनीच बनवली
बनवले. ए मिनी, ए मिनी ब्लॉग, हा शांत बस.
मीनी.
पाय
या ठिकाणी या मग जेवायला. जेवायला कधी जा.
पाय ऋतुवाहिनी, ही ऋतुवाहिनीची एक अशा अठ्ठेचाळीस दात बघून मला कसं तरी होते.
मम्मी बोलावर राग येईल.
मग मग शांत बसा ना, गपचूप बसा ना, गपचूप बसता येत नाही तुम्हाला? कधी
बोलून
फायनली मला एक सांगायचंय कमी आहे ना, अजून थोड्या दिवसात माझ्या चॅनलवर आहे ना, मी माझ्या नवऱ्याचं एक खूप मोठं सिक्रेट आहे, खूप जास्त मोठं, आणि जे तुम्ही प्रत्येक व्हिडिओत आम्ही बोलतो की सांगू का सांगू का सांगू का, ज्याने ते घाबरतात ते मी सांगणार आहे.
अजून थांब थांब थांब. सत्य.
तर कृपया कुणी नाव ठेवू नका, हसू नका माझ्या नवऱ्याला प्लीज, पण मी सांगणार आहे
आणि लवकरच तुम्हाला मी स्वतः तो व्हिडिओ काढणार आहे.
आणि प्रूफ सकट दाखवणार आहे.
तर चला मित्रांनो, यांचं काय असं काय असं काहीच आपलं सिक्रेट नाहीये यार. हम हम
हाय,
आहे का नाही भाऊजींना पण माहिती.
है काय राजा, हम हम है तुम तुम
या झोपेत बघायचा तो सिक्रेट.
ओ आता लय सत्य उघड उघड व्हायला लागलं हो, शांत बसा.
हो. हा हा वहिनी असं नाही हा, अठ्ठेचाळीस तास अशी नाही.
व्हिडिओ काढून दाखवणार आहे.
मम्मी बोल बोल करू मी फक्त
हा मी बोलू का, मी बोलू का? मम्मीला आवाज देऊ का? देऊ मम्मीला आवाज देऊ, देऊ मम्मीला आवाज देऊ.
ए मी सांगून टाकलेलं बरं आहे एकदा पेक्षा.
मी सांगू का, हे सत्य जर मी सांगितलं ना तर हे माझ्यासोबत बोलणार नाही आणि लय भांडण करणार आहे माझ्यासोबत.
हम्म.
माझ्यासोबत बोलतील ना, त्यांना पर्याय नाही माझ्यासोबत बोलल्याशिवाय.
नाही नाही काय नाही,
नाही भाऊ, हे मगाशी नवरा बायकोंची भांडण करतो.
हाय मला पर्याय.
हा भांडणं झाली म्हणूनच आता मी सांगणार आहे. लय लय चिडले, चिडाचिडी करत होते ना माझ्यावर,
बरं सांगून टाकू मी, जाऊ दे सगळं, सांग आता.
सांगणारच मी.
मी सांगतो, मी हा ब्लॉग इथेच बंद करून टाकीन, नंतर तुमचा डायरेक्ट कार्यक्रम करून टाकीन.
ऐका माझा, हा ऐका ऐका सगळ्यांनी, तर सिक्रेट माझ्या नवऱ्याचं हे आहे
हा भूमी लय मारे ना. अरे
असं जरा सस्पेन्स थांबा, सस्पेन्स द्या थोडा.
की रात्री,
हम्म.
ठीक आहे व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे. खूप इंटरेस्टिंग आहे यार, खूप इंटरेस्टिंग.
दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या.
हम्म.
व्हिडिओ बघत असताना तर, कारण का लय मोठा खुलासा आहे, जी चोवीस तासचा खुल खुलासा आहे टीव्ही नाईनचा तो आता.
हम्म. हम्म. जी अठ्ठेचाळीस तास,
मम्मी बोलू,
ताई सांगून टाका, ताई सांगून टाका बस.
अठ्ठेचाळीस आता आता तेच बोलत तरी बघ असं का.
मी सांग का?
हा हे जी चोवीस तास कशाला.
आणि जर हा व्हिडिओ आता जरी बंद केला भाऊजींनी तर मी माझ्या व्हिडिओवर सांगेन किंवा यांच्या व्हिडिओवर
हा.
मी आहे ना, माझ्या व्हिडिओत मी पण सांगणार आहे.
सांगेन
भूमे तुम्हाला माहिती आहे का तुमच्या सगळ्यांची आयडी माझ्याकडे.
प्रूफ सोबत. लिंबोणीच्या झाडा माग
आता तू माझ्या बाजूला आहे ना.
माझी आयडी नाही तुझ्याकडे.
हा तुझी आयडी नाही माझ्याकडे फक्त.
भाऊजी, लिंबोणीच्या झाडा मागे
मागे
हम्म.
चंद्र झोपला ग बाई.
चंद्र झोपला ग बाय. चंद्र असा झोपतो,
आज माझ्या पाळण्याला झोप काही येत नाही.
बाय the way ऐका सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐका,
हा.
चंद्र असा झोपतो,
चापटळीन भूमे, चापटळीन डायरेक्ट. सन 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 सन. हम्म नारगुडी नारगुडी डेक डिस्क्याव डिस्क्याव.
काही करत होते चंद्र झोपतो. ये इतके भांडले ना माझ्याशी, त्यामुळे माझ्या मला इतका राग आलाय ना का
चंद्र असा झोपतो,
छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करता येते का?
मी सुद्धा. हा तर छोट्या गोष्टीतून हे लय चिडलेत माझ्यावर.
चंद्र असा झोपतो.
तर गोष्ट अशी आहे का हे रात्रीचे झोपताना नीट झोपतात, हे रात्रीचे, पण सकाळी उठून हे नीट नसतात.
ये रमणी डंग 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 डंग.
यांचा हात इकडं, एक हात इकडं, कधी इकडं, कधी इकडं, कधी
सस्पेन्स आहे इथं पण.
आता तुमचा कार्यक्रम एकदम.
कधी इकडं,
मित्रांनो, यांच्या नका नादी लागू, यांना काय बोलायला काय भेटून राहिलं काय नाही.
कधी पाय इकडं, पाय तिकडं, पाय इकडं.
भूमी अशी चव नको घालू, लोक मला काही बोलते.
लहान बाळ जसं असतं ना गोंडस झोपलेलं, तसं गाढ झोपेत लहान बाळ
हा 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 गा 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 हा गा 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 गा
यात पण लहानपणाची सवय आहे.
झोपत.
अहो काय म्हणायचं,
आता चिडू राहिले.
असं झोपतो हे म्हणायचं त्यांचं वहिनी.
हम्म
आता भावाची बाजू घेऊन
भावाची बाजू नका.
अगं कोण पण एकच झोपतो मला माहिती आहे वहिनी, आणि भीतीवर पाईप करून झोपत माहिती का?
राहिले.
हम्म
मी नाही झोपत अशी.
मग कशाला त्याचं काही पण सांगा त्या
गवस आले भावाचा पुळका आला भाई.
मग भाऊ भाऊ रहता है.
तरी मी सांगणार आहे आज.
तुम्ही तुम्ही बरं दोघं एकत्र मिळतात, बहीण बहिणी.
धरा
हम्म
पब्लिक काय सिगरेट नाही बरं का,
जेवा आता.
हा
हे असंच संदीप भाऊला.
आहे लय मोठं घोर सिक्रेट आहे,
हा
हा कायचा घोर बीर काय नाही.
एकदा तरी खुलासा होणार आहे.
है हम्म
हा का असं असं असं
है असं
स्टोरी टाकू का मी? व्हिडिओ कुठे तो?
हाय. कुठे फोन माझा फोन कुठे?
मी पण लय हुशार आहे, मी पण डायरेक्ट खात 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 डिलीट करून टाकेले. हा
तोपर्यंत मी तुम्हाला आहे ना,
तुम्हाला काय वाटतं भूमीकडेच फक्त व्हिडिओ आहे का?
हा का?
तेच ना, मी अख्खं फॉरवर्ड करून ठेवले.
मम्मीला मम्मीला होते ना कसं नाव सांगतो बघा तुमचं.
मम्मींना पण माहिती.
मम्मीला सांगतो ना, मला वांग्याची भाजी बनवते.
माझा फोन घेऊन गेले ना हे.
I don't like this flower भाजी, मला वांग्याची भाजी पाहिजे.
मग द्यायच्या आधी सांगा.
मी आज मम्मींची साडी घातलेली आहे मस्तपैकी.
चला मित्रांनो, जेवण करायला या मस्तपैकी. हा मम्मीची साडी साडी चोरून घातली बाईने. <laughs> खूप पाऊस झाला आमच्याकडे, खूप पाऊस झाला.
आमच्या आज खूप पाऊस झाला, खूप पाऊस झाला. तुम्हाला एक माझा व्हिडिओ सुटलाय, कॉमेडी व्हिडिओ आजी बाबाचा.
हा आदित्यचा कॉमेडी व्हिडिओ आजी बाबाचा सुटलाय, तो नक्की बघा. भूमीचा चॅनल पण परत चालू झालेला आहे पूर्ण आता एकदम व्यवस्थित, एकदम खतरनाक खतरनाक.
आणि ताईंचं पण लवकरच होणार आहे.
ऋतुवाहिनीचं पण लवकरच होणार आहे.
ऋतुवहिनीचा म्हणजे सॉरी आमच्या नारळ वहिनीचा लवकरच चॅनलला व्हिडिओ येईल, बघू शकता तुम्ही.
हा हा कारण की आमच्या ऋतुवाहिनीचं आता नारळ पौर्णिमेमुळे ते
आमचे गठोडे भाऊजी, आमचे लठ्ठे गठोडे भाऊजी.
हा ना, गठुडे गठुडे गठुडे.
आमच्या नारळ वहिनीचं नारळ पौर्णिमा.
आणि हे यांचं मी टोपण नाव तुम्हाला नाही सांगू शकत, कारण का सांगताना मला लाज वाटेल.
हा
हा ना, तू उगाच कशाला तोंड खोलताय ताईंचं, उगाच कशाला
बोलू
हा
बोलू
कशाला तोंड खोलताय ताईंचं उगाच.
हिची स्टाईल बघा, बसायची बसायची स्टाईल बघा, बसायची स्टाईल. हा
भूमी बोलू.
काय म्हणले हे तोंडातल्या तोंडात काय म्हणून राहिले?
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
मी वेगळ्या भाषेत बोलते, तुम्ही ओळखून सांगा.
अरे नारगुडी नारगुडी डिस्काव डिस्काव. हा आपला डायलॉग आहे आता. आता आपला डायलॉग वहिनी काय म्हणा, नारगुडी नारगुडी डिस्क्याव डिस्क्याव. बोला बोला लोक, तुम्हाला तुमच्या नावाची शपथ.
हात
बोला ना वहिनी, आपला डायलॉग आहे.
वहिनी रीलचा डायलॉग काय होता माझा?
हा बोल ना
कशाचा?
रीलचा डायलॉग
भूमे. तर मित्रांनो आपला डायलॉग आहे आता, नारगुडी नारगुडी डिस्क्याव डिस्क्याव. हा
गरज संपली का?
ताकद संपती.
लोक बदलत्या, लोकांची वागायची पद्धत बदलते.
हम्म
खरं आहे ना?
नाही
असं हे होत.
हटवा,
बजाव.
बजाव चाचा.
बजाव चाचा.
चंचल नव्हतं.
हा बजाव काका.
चाचा नव्हतं, वेगळंच होतं काहीतरी. आता सांगू नका.
वहिनी घ्या जेवण करून तुम्ही मस्त, तुम्ही मस्तपैकी जेवायला बसा, मी पण जेवण करून घेतो. तर चला मित्रांनो, आता मी पण हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो.
आणि लवकरच खुलासा होणार आहे.
तुम्ही पण मस्तपैकी जेवायला, काय खुलासा बिलासा काही नाही यांचा.
कमिंग सीन आहे खुलासा.
कमिंग सीन खुलासा.
हा तर चला मित्रांनो, बाय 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 करा, बाय.
ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून
आणि खुलाशाचं नाव असेल संदीपची कहाणी आमची जुबानी.
चला, बाय करा, बाय करा, बाय करा, बाय.